छावा चित्रपटाची एकूणच चर्चा खूप आहे आणि आज तुम्ही आवर्जून या चित्रपटाला पाहण्यासाठी आलेला आहे.
आज बघा, आमची सगळी युवा सेना जी आहे सातारा जिल्ह्यातली, आमचे सहकारी रणजित भोसले ह्यांनी सुरुवातीपासून, संभाजी पाटील, ह्या सगळ्या मुलांनी एक शिवसेनेच्या माध्यमातून, युवा सेनेच्या माध्यमातून जिल्ह्यात एक भगवं वारं, भगवं वादळ तयार केलेलं आहे. आणि आम आमच्या सगळ्यांचं जे प्रेरणास्थान आहे छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, आणि आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा हा छावा चित्रपट हा सातारा शहरामध्ये इथं या थिएटरला चालू आहे. आणि मी कल्पना मांडली, रणजितनं माझ्यासमोर विषय मांडला की साहेब आपण सगळे युवा सैनिक मिळून हा सिनेमा बघायला जाऊ. आणि म्हणून आज आम्ही सगळे युवा सेना जिल्ह्यातली, कारण एवढे तर सगळे युवा सेना ह्या थिएटरमध्ये मावू शकत नाही, पण जी काय मर्यादित जागा उपलब्ध आहे त्यानुसार आम्ही पूर्ण क्षमतेनं युवा सेने सैनिकांच्या मार्फत शिवसैनिकांच्या बरोबरीनं आम्ही हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावरचा छावा चित्रपट बघतोय. आणि नक्कीच हिंदू धर्माच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देणारा राजा छत्रपती संभाजी महाराजांच्या रूपानं देशानं पाहिला, जगानं पाहिला आणि त्यांच्यावरचा हा चित्रपट बघण्याची आमची सगळ्यांची इच्छा आहे. लोकांच्या, तरुणांच्या मनात स्फूर्ती देणारं ठरेल आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही सगळे युवा सैनिक मिळून एकत्र हा चित्रपट आज बघतोय.
अं, एक शेवटचा प्रश्न आहे. भाजपनं आज एक पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये स्थानिक पत्रकार परिषद होती, यामध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिला स्थानिक स्वराज्य.
नाही, मला माहीत नाही त्यांची कुठं पत्रकार स्थानिक झाली परिषद त्यांनी घेतली असेल.
अं, धैर्यशील धैर्यशील जिल्हाध्यक्ष.
हा निर्णय महाराष्ट्र प्रदेशवरती होतो. आणि हे बघा, त्यांनी जर पत्रकार परिषद घेतली असेल, त्यांची स्वबळाची मी ऐकलेली नाही, तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून मी बोलतोय, नाही तर परत तुम्ही म्हणाल की शंभूराज असं म्हणाले. आम्ही मी स्वतः माझं मत व्यक्त केलं होतं की महायुती म्हणून लढावं असं आमचं मत आहे.
आमची महायुतीतनं लढायची तयारी आहे. पण जर समजा तुम्ही आता म्हणताय तसं त्यांनी काही स्थानिक पत्रकार परिषद जिल्हा स्तरावर घेतली असेल आणि जिल्हा स्तरावर त्यांना महायुती करायची नसेल, त्यांची इच्छा नसेल तर काय आमची बळजबरी नाही. आम्ही काय बळजबरी होऊन कोणाच्या मागे लागणार नाही. पण त्यांनी जर हे वक्तव्य केलं असेल तर मी हे सांगतोय तुम्हाला, नाही तर उद्या तुम्ही पुन्हा तोडून मोडून दाखवाल की शंभूराजे म्हणले आमची काय बळजबरीची इच्छा नाही म्हणून. ते जर म्हणले असतील तर त्यांची जशी तयारी असेल तशी आमचीही तयारी आहे.